खात होतो आम्ही, बरबडा आणत होतो, शेरडं खाते ती का ती आणत होतो आणि ती खात होतो. इचका इचका ती खायचं मिळतच नव्हतं त्या टायमाला, काय करायचं.
पाऊस जर पडतं दररोजच पडले पडले, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ दररोज चालू आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. त्यामुळे शेती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालेलं आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले येथे आहोत. या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर काय सांगाल, आपलं नाव काय आणि
गाईनाथ भैरू करंडे.
किती वर्षापासून हे नुकसान होतं शेतीचं?
आता गॅसलपासून चालूच आहे घेऊ.
कुठली कुठली पिकं पाण्याखाली गेली?
सोयाबीन, कांदा, उडीद.
शासनाकडून काय नुकसान भरपाई?
नाही ना, 2 वर्ष झालं काय मिळलं नाही आम्हाला अजून, काहीच नाही. विमा भरतोय, पावती आहे त्या सगळं आहे, पण येत नाही काय आम्हाला.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही रानमसले येथील शंकर दगडू तागारे. माझी गट नंबर 468मधील 12 हेक्टर 59 आर जमीन असून त्यापैकी मला कुठल्याही पद्धतीचा एक रुपयाही मोबदला आत्तापर्यंत मिळालेला नाही.
काय कोणकोणती पिकं असतात ते?
आमच्यामध्ये पिकं कांदा, ज्वारी झाले तर भुईमूग, मका, सोयाबीन, उडीद ही सर्व पिकं आमची पाण्याखाली नुकसान झालेली असूनसुद्धा आम्हाला कधी याचा मोबदला मिळालेला नाही.
किती दिवसापासून ही पाऊस सुरू आहे ते?
हा पाऊस जवळजवळ जूनपासून, जूनच्या अगोदर म्हणजे 13 मेपासून जी पाऊस चालू आहे तो पावसाला खंडच नाही, त्यामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे.
बंद नाही.
पण काय शेतीची मशागती केली होती?
हा भरपूर मशागत करून तरी काय उपयोग आहे त्याचा? शेवटी पाण्याखाली उभं राहिल्यामुळं डबल पेरणीचाही काय आम्हाला भोग घेता आलेला नाही. त्यामुळं एकदा पेरून जे पाण्याखाली गेले ते अजूनपर्यंत मांड्या कमरेइतकं पाणी आहे अजून.
काका काय सांगाल, तुम्ही देखील शेती करताय, वर्षानुवर्षे या गावात राहता, तर कधी असा पाऊस पडला होता?
ह्या वर्षी कवाच पाऊस पडला नव्हता, पण यंदा मे महिन्यापासून ते पाऊस आहे. ते असा पाऊस आहे की असा उपसा झाला, असं पेरणी झाली की ती उगवायला येत बी नाही, पाऊस मागून आलेला आहे. आणि सरकाराकुंड विमा पावती भरून घेतलं, त्याचा पंचनामा केलं, त्याचा बी काय मोबदला मिळाला नाही.
काय तुमचा जन्म कधीच आहे? तुम्ही 1972चा दुष्काळ वगैरे बघितला आहे?
हो, मी बघितलं
नाही ना, ती दुष्काळ बघितलेला आहे आपण.
तुम्ही दुष्काळ बघितला होता, ती कसा दुष्काळ होता?
ते चांगलं होतं.
चांगला म्हणजे कसा होता?
पण सगळं टायमाला व्यवस्थित पडत होतं, करत होतं त्या टायमाला, फक्त अन्नधान्य मिळत नव्हतं एवढंच.
ते पण ओला दुष्काळ होता का कोरडा होता?
वला होता, वला दुष्काळ होता.
त्यावेळेस काय खात होता आणि कसं राहत होता?
बरबाडा खात होतो आम्ही, बरबडा आणत होतो, शेरडं खाते ती का ती आणत होतो आणि ती खात होतो. इचका इचका ती खायचं मिळतच नव्हतं त्या टायमाला, आणि काय करते.
किती दिवस खाल्लं पण हे?
ए दुष्काळ खाल्ला तेवढा पुरा.
किती वर्ष होता, किती दिवस होता?
72चा.
तर किती दिवस? एक वर्ष, 2 वर्ष?
आम्हा आता एक वर्षभर झालं ते.
एक वर्ष खाल्ली नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव किसन नामदेव गरड.
काय ही कधी अशी स्थिती झाली होती का?
कधीच नाही अशी स्थिती आहे. पाऊस जर पडते दररोजच पडले पडते, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ दररोज चालू आहे. बरं, आम्ही काय बी टाकले कांद्याचं, आदली आदली बी टाकलं गेलं, आता टाकलं अजून पाऊस चालू झाला आहे.
हे रोजच आहे.
दररोजच पाऊस पडायला म्हणजे याच शेतकऱ्याचं कसं व्हायचं आता?
काय प्रशासनाकडून काय मागणी आहे? काय
काहीच नाही मागणी प्रशासन आम्हाला दिलं बी नाही आतापर्यंत काय. मग ह्याला काय करायचं आता? ओला दुष्काळ बी केला म्हणते, नेलं म्हणते आणि काय उपयोग बी नाही.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
आणि माझी वाटायची तर परिस्थिती बेकार आहे.
आपण जर पाहिलं तर या गावात प्रचंड असा पाऊस झालेला आहे आणि शेती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे शेतकरी आहेत ते उद्विग्न झालेले आहेत. त्यांनी प्रशासनाकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी देखील केलेली आहे. परंतु शासन प्रशासन काय निर्णय घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.